केंद्रीय अर्थसंकल्प मंगळवारी सादर झाला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या या अर्थसंकल्पातून नागरिकांना नेमकं काय मिळालं हे आपण आजच्या पॉडकास्टमधून जाणून घेणार आहोत. तसंच बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील एका कवितेवरून निर्माण झालेल्या वादावर शिक्षण मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलंय. तसंच सोनं खरेदीसाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाली आहे. तर अजिंक्य नाईक ठरलेत एमसीएचे नवे अध्यक्ष. तसंच अभिनेत्री अश्विनी भावे यांनी विक्रम गोखलेंशी असलेल्या नात्याबाबत एक खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चोवीस जुलै, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पाने जनतेला काय दिलंय याची. केंद्र सरकारने आज अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला नेमकं काय दिलंय याचा आढावा आपण घेणार आहोत. सकाळ मनीचे संपादक मुकुंद लेले यांनी याचं विश्लेषण केलंय.
एनडीए आघाडीतील घटक पक्षांचा एक महत्त्वाचा आधार राहिलेला आहे, तो म्हणजे मध्यम वर्ग. या मध्यम वर्गाला या अर्थसंकल्पातनं काही ना काही मिळेल अशी आशा होतीच आणि तशी ती यावेळी मिळाली. पण ह्याचा अर्थ काही फार मोठं मिळालंय असा त्याचा अर्थ होत नाही. कारण का तर दोन एक वर्षापूर्वी सरकारने नवी आणि जुनी कर प्रणाली अशी दोन्ही सादर केली होती. त्याच्यामध्ये हेतू हाच होता की नवी कर प्रणाली लोकांनी स्वीकारावी आणि आता नवी कर प्रणाली लोक स्वीकारत असल्याची आकडेवारी पण अर्थमंत्र्यांनी संसदेत जाहीर केली. कारण का तर जुन्या कर प्रणालीमध्ये जी काही कर बचतीच्या गुंतवणुकींच्या सवलती मिळत होत्या त्या नव्या कर प्रणालीमध्ये मिळत नाहीत. पण मिळत नसल्या तरी तिथल्या कराचे किंवा उत्पन्नाचे टप्पे सरकारने वाढवलेले आहेत. तर यावेळी सुद्धा त्या नव्या कर प्रणालीतल्याच करांचे टप्पे किंवा उत्पन्नाचे टप्पे काही प्रमाणात वाढवलेले आहेत, फार मोठ्या प्रमाणात नाही. त्यामुळे तर हा दिलासा अल्पसा दिलासा आहे असं आपण म्हणू शकतो मध्यम वर्गाला किंवा प्राप्तिकरदात्यांना असं म्हणू शकतो. तर हे करताना अपेक्षा हीच आहे की भविष्यकाळामध्ये जुनी कर प्रणाली हळूहळू मागेच पडणार आहे आणि नवी नवीच कर प्रणाली फक्त अस्तित्वात राहील. तर ही झाली मध्यमवर्गीयांसाठीची गोष्ट. त्याच्यामध्ये ज्याला प्रमाणित वजावट किंवा स्टँडर्ड डिडक्शन म्हणतात त्याचीही मर्यादा सरकारने वाढवलेली आहे यावेळी. तर त्यामुळे ती पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजारावरती नेल्यामुळे तो एक दिलासा लोकांना मिळणार आहे. ज्यांचं उत्पन्न साधारणपणे सात लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत मर्यादित राहतं तर त्यांना साधारणपणे जर सेक्शन एटी सेवन एचा बेनिफिट घेतला तर काही कर हो बसणार नाही, पण त्यापुढं मात्र लोकांना कर हा द्यावाच लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण ओव्हरऑल जर बजेटकडे बघितलं तर त्याच्यामध्ये चार महत्त्वाचे घटक आपल्याला दिसतात. एक म्हणजे गरीब वर्ग, महिला वर्ग, युवक वर्ग आणि शेतकरी. या चार लोकांना किंवा त्या या चार वर्गाला या अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं हे आपल्याला लक्षात येईल. कारण का तर ह्याच वर्गाला यापूर्वीच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सुद्धा महत्त्व दिलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने आजच्या बजेटमध्ये त्याचा उल्लेख केला गेला. दुसरा महत्त्वाचा शेतकऱ्यांबरोबरच एम एस एम ई म्हणजे लघु आणि मध्यम उद्योजक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बऱ्याच घोषणा जाहीर केल्या गेलेल्या आहेत. चौथा मुद्दा महत्त्वाचा होता तो अनएम्प्लॉयमेंटचा किंवा बेरोजगारीचा. तर त्या दृष्टीने युवकांसाठी आणि महिला वर्गासाठी सरकारने बऱ्यापैकी योजना या अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या दिसत आहेत. आणि शेवटचं म्हणजे इनडायरेक्ट टॅक्सेस, ज्यामध्ये जीएसटीचं जीएसटी काउन्सिलच्या मध्येच बरेच निर्णय होत असले तरी त्यातल्या बऱ्याच गोष्टींबद्दल काही सुधारणा करता आल्या असत्या, पण ते झालेल्या दिसत नाहीये. कस्टम म्हणजे सीमा शुल्काच्या बाबतीमध्ये मात्र बऱ्याच कॅटेगरीमधल्या सीमा शुल्कात कपात केलेली आहे आणि या कपातीचा फायदा औषधं असतील, मोबाईल फोन असतील, मिनरल असतील वेगवेगळ्या प्रकारची, सोलर एनर्जी असेल, मरीन प्रॉडक्ट्स असतील, लेदर आणि टेक्स्टाईल्स असतील, सोनं चांदीसारखे मौल्यवान धातू असतील, इलेक्ट्रॉनिक्स किंवा केमिकल्स आणि पेट्रोकेमिकल्स पदार्थ असतील, प्लास्टिक असेल, टेलिकम्युनिकेशन असेल, इक्विपमेंट्स, या सगळ्यांमध्ये सीमाशुल्क कपातीचा फायदा त्या त्या सेक्टरमधल्या घटकांना होणार आहे आणि त्याचा अप्रत्यक्षरित्या फायदा त्या वस्तूंच्या स्वस्ताईमध्ये होईल असं एकूण चित्र दिसतंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बालभारतीच्या पुस्तकावरून सुरू असलेल्या वादाबाबत. बालभारतीच्या इंग्रजी माध्यमाच्या पहिलीच्या पुस्तकात असलेल्या एका कवितेवरून सध्या सोशल मीडियात चांगलाच गोंधळ सुरू आहे. या कवितेत यमक जुळवण्याच्या नादात हिंदी आणि इंग्रजी शब्द वापरण्यावर नेटकऱ्यांनी आणि काही साहित्यिकांनी आक्षेप घेतलाय. तसंच या कवितेच्या एकूणच दर्जावर देखील अनेकांचा आक्षेप आहे. त्यामुळे सध्या राज्याचा शालेय शिक्षण विभाग टार्गेट झाला असून या वादावर मंत्री दीपक केसरकरांनी स्पष्टीकरण दिलंय. जंगलात ठरली मैफल असं या कवितेचं शीर्षक असून या कवितेत एकूण सहा कडवी आहेत. प्रत्येक कडवं हे दोन ओळींचं आहे. यामध्ये सहा शब्द हे हिंदी आणि इंग्रजी भाषेतील आहेत. मराठीच्या कवितेत हे शब्द अनेकांना खटकलेत. यावरूनच आता वाद निर्माण झालाय. या वादावर शिक्षण मंत्री केसरकर म्हणाले, वन्स मोअरला पर्यायी शब्द आहे का? शेवटी यमक जुळवण्यासाठी एखादा इंग्रजी शब्द झाला तर त्याचा फार मोठा बाऊ केला पाहिजे असं बिलकुल नाही. आपण टेबल हा शब्द वापरतो, हा मराठी शब्द आहे का? मराठीत रुळलेले इंग्रजी शब्द आहेत, त्याला पर्यायी शब्द आलेले नाहीत. त्यामुळे आपण थोडंसं प्रॅक्टिकल राहिलं पाहिजे. मी मराठी भाषेचा मंत्री आहे. मराठी भाषेचं धोरण मीच आणलंय, त्यामुळे मराठी भाषेचा सर्वात जास्त अनुभव मलाच असणार, असंही दीपक केसरकर यांनी या वादावर स्पष्टीकरण देताना म्हटलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नीट परीक्षेबाबत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाची. नीट परीक्षेतील संभाव्य घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर फेरपरीक्षा घेण्याबाबत सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतंय याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर सुप्रीम कोर्टाने आपला निर्णय दिला. नीटची फेरपरीक्षा होणार नसल्याचं कोर्टाने स्पष्ट केलंय. डॉक्टर होण्यासाठी घेण्यात येणाऱ्या National Eligibility cum Entrance Test अर्थात नीट परीक्षा पाच मे दोन हजार चोवीस रोजी पार पडली होती. यावेळी विविध राज्यांमधील काही परीक्षा केंद्रांवर एकाच वेळी पेपरफुटीचे प्रकार घडले होते. तसंच या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर त्यात काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले होते. अशा विविध गैरप्रकारांच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं, ज्यावर आज अंतिम सुनावणी झाली. कोर्टाने काही महत्त्वाच्या टिप्पण्या केल्या. म्हटलं, सीबीआयचा चौकशी अहवाल अद्याप या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचं सांगतो. यात सीबीआयने असं निरीक्षण नोंदवलंय की हजारीबाग आणि पटना केंद्रावरील एकशे पंचावन्न विद्यार्थ्यांना पेपर फुटीचा फायदा मिळाला होता, पण याची चौकशी अद्याप अंतिम टप्प्यात आलेली नाही. परीक्षेचा निकाल चुकीचा आहे किंवा निकालात पद्धतशीरपणे फेरफार झाल्याचा निष्कर्ष अद्याप तपास यंत्रणांच्या रेकॉर्डवर आलेला नाही. त्यामुळे जर फेरपरीक्षेचे आदेश दिले तर या परीक्षेला बसलेल्या चोवीस लाखांहून अधिक विद्यार्थ्यांवर गंभीर परिणाम होईल. त्यामुळे संपूर्ण नीट यूजी परीक्षा रद्द करण्याचा आदेश देणं समर्थनीय नाही, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अर्थसंकल्पानंतर सोन्याच्या दरात झालेल्या कपातीची. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर सोन्याच्या दरात मोठी घट झाली आहे. आयात शुल्क सहा टक्क्यांनी कमी करण्यात आल्याने जळगावच्या बाजारात सोनं अडीच हजार रुपयांनी स्वस्त झालं, तर पुण्यात तीन हजार आणि मुंबईत तब्बल पाच हजार रुपयांनी सोनं स्वस्त झालंय. ही बातमी कळताच नागरिकांनी सोनं खरेदीसाठी सोनाराच्या दुकानांमध्ये गर्दी केल्याचं चित्र होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एंजल टॅक्स रद्द केल्याबाबतची. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कालच्या बजेटमध्ये एंजल टॅक्स हे पूर्णपणे रद्द केल्याचं जाहीर केलं. पण हा एंजल टॅक्स नेमका काय आहे तुम्हाला माहितीये का? एंजल टॅक्स हा देशात सन दोन हजार बारा साली लागू करण्यात आला होता. अनलिस्टेड व्यावसायिकांकरता आकारण्यात येत होता. जे गुंतवणूकदार शेअर बाजारात नोंदणीकृत नसलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात त्यांना एंजल इन्व्हेस्टर म्हटलं जातं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे एम सी एच्या निवडणुकीची. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक मंगळवारी पार पडली. या निवडणुकीत अजिंक्य नाईक यांचा विजय झालाय. त्यांचे प्रतिस्पर्धी संजय नाईक यांचा या निवडणुकीत पराभव झाला. या निवडणुकीबाबत सविस्तर जाणून घेऊयात प्रणालीकडून.
खरं तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा सुरू असताना भारताचे सामने पाहण्यासाठी गेलेले एम सी एचे अध्यक्ष अमोल काळे यांचं जूनमध्ये निधन झालं.
आणि त्याचमुळे एम सी एचं हे अध्यक्षपद गेल्या काही दिवसांपासून रिकामं होतं. यासाठी नुकतीच निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सचिव अजिंक्य नाईक यांनी विजय मिळवलाय. या या निवडणुकीत त्यांच्यासमोर उपाध्यक्ष संजय नाईक रिंगणात होते. यावेळी अजिंक्य नाईक यांनी संजय नाईक यांचा एकशे सात मतांनी पराभव करून विजय मिळवलाय. त्यामुळे आता अजिंक्य नाईक हे हे एम सी एचे आत्तापर्यंतचे सर्वात तरुण अध्यक्ष झाले. या निवडणुकीत तीनशे एकोणतीस क्लब मतदार आणि सत्तेचाळीस इंटरनॅशनल क्रिकेटर मत मतदार होते. यांच्यापैकी जवळपास ऐंशी टक्के मतदान झाले. या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत सं अजिंक्य नाईक यांना दोनशे एकवीस मतं मिळाली, तर संजय नाईक यांना एकशे चौदा मतं मिळाली. या विजयानंतर बोलताना अजिंक्य नाईक यांनी आनंद व्यक्त केला असून त्यांनी मुंबई क्रिकेटची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि अमोल काळे यांचा वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू असं म्हटलंय. खरं तर अजिंक्य नाईक हे गेल्या काही वर्षांपासून एम सी एमध्ये काम करतायत. त्यांनी यापूर्वी एम सी एच्या मार्केटिंग कमिटीमध्ये काम केलंय. त्यानंतर ते अपेक्स काउन्सिलचे सदस्यही होते. तर गेल्या काही वर्षांपासून ते सचिवपदही सांभाळत होते आणि आता त्यांच्याकडे अध्यक्षपदही आलंय.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे अभिनेत्री अश्विनी भावे आणि विक्रम गोखले यांच्या नात्याबाबतची. अश्विनी भावे या घरत गणपती या सिनेमाच्या निमित्ताने बऱ्याच काळाने पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. त्यांनी प्रमोशन निमित्त दिवंगत अभिनेते विक्रम गोखले यांची एक खास आठवण सांगितली. यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अश्विनी म्हणाल्या, विक्रम मला त्याची मानसकन्या मानायचा. तो खूपच ग्रेट अभिनेता होता. मी कायमच त्याला अरे तुरेच म्हणायचे. तो मोठा अभिनेता असला तरीही माझं आणि त्याचं नातंही तसंच होतं. मी वजीर हा सिनेमा करायला नकार दिला होता, पण तो मला भेटायला आला आणि त्याने मला तयार केलं. विक्रम हा असा अभिनेता आहे ज्याच्या समोर कितीही ग्रेट अभिनेते आले तरीही त्याने त्याचा आत्मविश्वास सोडला नाही. तो माझा खूप चांगला मित्रही होता. आम्ही खूप चांगलं काम एकत्र केलं. हे सगळं सांगताना अश्विनी भावे यांना अश्रू अनावर झाले. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.